बातमी जितेंद्र आव्हाड यांच्या संदर्भातील. हातामध्ये बेड्या घालून जितेंद्र आव्हाड हे विधानभवन परिसरामध्ये पोहोचले. अमेरिकेमधून भारतीयांना बेड्या घालून आणल्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि याच घटनेचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड हे विधिमंडळ परिसरामध्ये बेड्या घालून पोहोचले आहेत. आव्हाड यांच्याकडून उपस्थित करण्यात आलेले मुद्दे ते म्हणजे अमेरिकेमधून भारतीयांना हातामध्ये बेड्या घालून पाठवलं, वाल्मिक कराडनंच देशमुख यांची हत्या केली हे आता सिद्ध झालेलं आहे आणि वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे असं धनंजय मुंडेच याआधी म्हणालेले होते. हा देखील मुद्दा आव्हाड यांनी उपस्थित केलेला आहे. आता तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणीही आव्हाड यांनी केली आहे.
जर या बेड्यांविरुद्ध आपण भारतीय बोलणारच नसू, अमेरिका करत असलेल्या अन्यायाविरुद्ध आपण व्यक्तच होणार नसू, तर अमेरिका आपल्याला गिळून टाकेल. आणि म्हणून या प्रातिनिधिक स्वरूपात लोकांच्या लक्षात आणून देण्यासाठी की तुमचे बांधव अमेरिकेत काय यातना भोगतायत या बेड्यांपेक्षा कमी नाहीत. आणि म्हणूनच या बेड्या माझ्या हातात आहेत की एकतर अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आमच्या स्वातंत्र्यावर गणा आणू नका आणि अमेरिकेविरुद्ध आवाज उचलायला शिका. अमेरिका आपली बाप नाही. सरकार कोणाला घालायचे सरकारच्या मनावर आहे. सरकार मला नाही वाटत त्यांना बेड्या घालेल आणि त्यांनी खून केलेला नाही हे मी आधीपासून सांगतोय. पण जसं वल्लभभाई पटेलांनी सांगितलं की गांध्या गांधी हत्या नथुरामनी केली, पण विचार कोणाचे होते हा प्रश्न त्यांनी विचारला होता. तसं हत्या करण्याचा आरोप आता सिद्ध झालाय, वाल्मिक कराडच आरोपी आहे, तोच सूत्रधार आहे. आम्ही पहिल्या दिवशी बोंबलून सांगत होतो, सरकार ऐकायला तयार नव्हती. आता सी I डीने सगळं समोर आणलंय. पण तो माझा खास माणूस आहे असं कोण म्हणालं होतं? मग नैतिकता आहे की नाही? तुमचा खास माणूस जर एवढा क्रूर, निर्दयी, पाषाण हृदयी असेल तर मग करायचं काय?